ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची निर्भय बनो संवाद यात्रा सुरू असून पुणे या ठिकाणी या कार्यक्रमात जात असताना काही हल्लेखोरांनी निखिल वागळे यांच्या गाडीवर दगडफेक केली, हल्लेफेक केली, शाईफेक केली. याचा सर्वप्रथम पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीनं जर गुंडाकरवी पत्रकारावर हल्ले होत असतील तर पत्रकारिता करायची कशी, असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांना पडलेला असून सध्या लोकशाही लोकशाहीमध्ये पत्रकारिता करणं अत्यंत जिकरीचं व कठीण झालेलं आहे. अशातच पत्रकारावर होणारे हल्ले, धमकी, मारहाण सदरची घटना पुरोगामी महाराष्ट्राला शोभणार नाही. या घटनेचा पुन्हा एकदा मी निषेध करतो आणि ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुंडावर कठोर कारवाई राज्य सरकारने करावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.